सर्व शेतकऱ्यांना मित्रांनो अत्यंत तातडीचा मेसेज आहे. आज रात्री दहा नंतर मध्यरात्री व नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी राज्यातील पंचवीस ते तीस जिल्ह्यामध्ये मित्रांनो ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. काही भागामध्ये आपल्याला अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची देखील शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तुमच्या भागात पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन देखील कमेंटमध्ये नक्की कळवा. व तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला अजिबात सबस्क्राईब करत नाही, आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो आज रात्री दहा नंतर मध्यरात्री व नऊ जुलैला या ठिकाणी कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या ठिकाणी मराठवाड्यापासून पाहू मित्रांनो. मराठवाड्यामध्ये बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या संपूर्ण मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये या ठिकाणी संपूर्ण तालुक्यांमध्ये आपल्याला भाग बदलत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. लातूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी येलो अलर्ट दिलेला आहे. लातूर जिल्ह्यातील सर्वच तालुक्यांमध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच मित्रांनो बीड जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर बीडमध्ये सुद्धा आपल्याला गेवराई, माजलगाव, परळी या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. अंबाजोगाई, केज या ठिकाणी पाटोदा, आष्टी या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आज आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील तुळजापूर, वैराग, लोहारा, भूमपरांडा, वाशी, कळंब या संपूर्ण तालुक्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला भाग बदलत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. एकंदरीत जर या ठिकाणी मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो संपूर्ण भागामध्ये या ठिकाणी भाग बदलत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच विदर्भामध्ये जर पाहिलं मित्रांनो तर विदर्भामध्ये अकोला, अमरावती या ठिकाणी यवतमाळ, वाशिम या चार जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर जास्त पाहायला मिळतोय. तर गडचिरोली, चंद्रपूर या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये देखील हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते मित्रांनो. वर्धा व नागपूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आपल्याला कमी प्रमाणात पावसाची शक्यता पाहायला मिळते. एकंदरीत संपूर्ण विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भात देखील आपल्याला मध्यम ते हलक्या तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर मित्रांनो नाशिक, मालेगाव, जळगाव, नंदुरबार, धुळे या चार जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. मालेगाव व आसपासच्या भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. मालेगाव, सटाणा या ठिकाणी आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच नाशिक, मनमाड या ठिकाणी इगतपुरी या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर धुळे, साक्री या भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये मित्रांनो या ठिकाणी नगर जिल्ह्यामध्ये प्रचंड पावसाचा जोर पाहायला मिळतोय. तसेच पुणे जिल्ह्यामध्ये देखील ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. पुणे, दौंड, जेजुरी, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड, नगर, पाथर्डी या ठिकाणी शिरूर या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. मित्रांनो, ढगफुटी सदृश पाऊस नगर जिल्ह्यामध्ये देखील पाहायला मिळणार आहे. तर पुणे जिल्ह्यामध्ये देखील सर्वच तालुक्यांमध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर सातारा, वडूज, विटा, कराड या भागामध्ये देखील पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. तसेच सांगली, कोल्हापूर या दोन जिल्ह्यामध्ये देखील आपला भाग बदलत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच सोलापूर, पंढरपूर या भागामध्ये देखील आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यामध्ये आपल्याला भाग बदलत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळते. तर कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, कल्याण डोंबिवली, ठाणे, पालघर या संपूर्ण कोकणपट्टीच्या जिल्ह्यामध्ये देखील पावसाची संततधार आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकंदरीत संपूर्ण राज्याचा जर विचार केला मित्रांनो तर पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ तसेच कोकणपट्टी, मध्य महाराष्ट्र, खानदेश, उत्तर महाराष्ट्र या संपूर्ण महाराष्ट्रातील भागामध्ये आपल्याला पावसाचा प्रचंड जोर वाढताना पाहायला मिळतोय. सर्वच भागामध्ये भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.